हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आजची आपली रेसिपी आहे लग्नाच्या पंक्तीमध्ये जो असतो ना मसाले भात किंवा फोडणीचा भात, तसा बनवतोय आपण गरम मसाले वापरून. जास्त मोठी रेसिपी नाही आहे, छोटीच आहे. सो व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथं पाहू शकता, इथं बिर्याणी राईस घेतलेला आहे. तर तुम्ही घरामध्ये जो वापरता कोलम वगैरे तो तुम्ही घेऊ शकता. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ 2-3 पाण्याने. आता इथं बघा गरम मसाले घेतलेले आहेत, हे खडे मसाले. तर तुम्ही याच्यात अजून ॲडिशनल घेऊ शकता. इथं बघा मी जिरं घेतलेलं आहे, लवंग आहे, मिरी आहे, दालचिनी आहे आणि तमालपत्र आहे. एवढे घेतलेले आहेत गरम मसाले. आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये किंवा कुकरमध्ये, आता मी कुकर ठेवलेला आहे, तुम्ही कढई असेल तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता, टोपात करू शकता. मी इथं कुकरमध्ये करते. कुकरमध्ये छानपैकी तूप टाकलेलं आहे, 1 चमचा भरून. तुपामध्ये बनवा, साजूक तुपामध्ये. चवीला अप्रतिम आणि जबरदस्त असा हा भात तयार होतो. प्रचंड आवडतो मला हा भात, खरंच खूप सुंदर लागतो आणि घरामध्ये सगळ्यांना आवडला हा. कारभाऱ्यांना आमच्या हे मसाल्यांचं अजिबात आवडत नाही, पण बाकी सर्वांना आवडतं. मी अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये ही गोष्ट शेअर केलेली आहे तुमच्याशी. तर इथं बघू शकता, आता मी तर तमालपत्र टाकलेलं आहे. मोठे मोठे आहेत तमालपत्र म्हणून मी 2 वापरलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नसेल आवडत नाही वापरलं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि बाकीचे जे काही गरम मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले, ते टाकून घ्यायचे. व्यवस्थित असं तुपामध्ये हे परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे परतले गेले की याच्यामध्ये आपल्याला जो काही भात किंवा तांदूळ आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता घरामध्ये जो कुठला अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे होता बिर्याणी राईस म्हणून मी इथं वापरते. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं. जर का 1 वाटी तांदूळ असतील तर 2 वाटी पाणी टाकायचं. आता मीठ टाकून घेतलं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक अंदाज सांगते तुम्हाला, जेव्हा 1 वाटी तांदूळ असतात तेव्हा 2 वाट्या पाणी टाकायचं. तेवढ्या पाण्यामध्ये तो भात अगदी व्यवस्थित असा शिजला जातो. पण कुकरमध्ये करतोय त्यामुळे 2 वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी जरी टाकलं तुम्ही तरी काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. भात अगदी व्यवस्थित असा सुटसुटीत असा शिजून येतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मिक्स करून घेतलं, मीठ टाकलं आणि थोडेसे वाटाणे होते माझ्याकडे तर मी ते वापरलेले आहेत. तुमची चॉईस आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाही आवडत नाही टाकले तरी पण चालेल. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा. थंड झाल्याच्या नंतर बघू शकता कसला जबरदस्त असा आपला हा भात तयार झालेला आहे गरम मसाले टाकून. तर खरंच जितका दिसतोय छान तितकाच चवीला सुद्धा सुंदर झालेला होता. नक्की ट्राय करा. आणि माझी आजची ही थाळी बघा कशी मी काय काय केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता पाहू शकता बघा इथं मी अशी ही थाळी बनवलेली आहे आजची. तर इथं मी कोथिंबीरीचा पराठा बनवलेला आहे, म्हणजे चपाती नॉर्मलच आहे, फक्त त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून लाटलेली आहे. तर अशा पद्धतीने आहे आजचं आपलं जेवण आणि हा मसाले भात.
गरम मसाले टाकून लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा असतो सेम त्या टाईपमध्ये केलेला आहे. तर नक्की करा या पद्धतीने. छोटासा व्हिडिओ आहे, नक्की पूर्ण पहा आणि तुम्ही जर का इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेलच तर एक लाईक मात्र नक्कीच करा. धन्यवाद.